नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
परक्यांनाही आपलेसे करतील असे गोड शब्द असतात. परक्यांनाही आपलेसे करतील असे गोड शब्द असतात. शब्दांनाही कोरी पडावी अशी गोड माणसं असतात. केवढं मोठं भाग्य असतं जेव्हा ती माणसं आपली असतात. सन्माननीय व्यासपीठ, इथे उपस्थित असलेल्या सर्वांनाच मी विनम्र अभिवादन करते. ज्यांच्या विचारांनी संपूर्ण महाराष्ट्र घडला असे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना, शिवरायांना ज्यांनी वाढवलं घडवलं, त्यांना स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली त्या राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊंना, ज्यांनी लिहिलेल्या संविधानावरती आजही संपूर्ण देशाची व्यवस्था चालते असे भारतीय राज्यघटनेचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शैक्षणिक क्रांतीला माता सावित्री, माता अहिल्या या सर्व थोर महान पुरुषांना मी विनम्र अभिवादन अभिवादन करते. तारीख सात ऑक्टोबर दोन हजार सतरा. पंधरा वीस लोकांच्या जमावानं चार कुत्र्यांना रॉकेल टाकून जिवंत जाळलं तर सोळा कुत्र्यांना अन्नात विष टाकून मारलं. कुत्र्यांचा सोडाचो, नांदेडमध्ये पाठीवर पाय देऊन आलेल्या सख्या भावाने भर रस्त्यात बहिणीच्या पोटात चाकू खुपसून खून केला. तिथे गर्दी जमा झाली, परंतु एकाही माणसाचे हात त्या माथेफिरू भावाला थांबवू शकले नाही. थांबवणार तरी कसे? ते तर घडलेल्या घटनेचं मोबाईलमध्ये प्रक्षेपण करण्यात मग्न होते. घटना क्रमांक तीन. रस्त्याच्या बाजूच्या झाडीत दोघा जणांवर खुनी हल्ला झाला. मित्राचा जीव गेला. मुलगी जीवाच्या आकांताने अर्धमेला रक्तबंबाळ अवस्थेत गुडघ्याने सरकत सरकत रस्त्यावर येऊन पोहोचली. ती मदतीची याचना करत होती. तिथेही गर्दी झाली, गर्दी जमा झाली, परंतु मोबाईलमध्ये शूटिंग करण्यात व्यस्त झाली. कुत्र्याला जाळताना, बहिणीला तडफडून तडफडून मारताना, अर्धमेल्या रक्तबंबाळ अवस्थेत मदतीची याचना करताना समोरच्या गर्दीतून माणुसकीची जात निभावणारा एकही मायकदान तिथे हजर नव्हता. अहो, तिथे माणूस गैरहजर होता. आणि म्हणूनच व्यासपीठाला विषय मिळतो की माणसाची हरवली अक्कल. खर तर कोणत्या तरी एका महान कवीने असं म्हटलं आहे की बंदूक रक्षकाची बनवेल भक्ष आम्हा, बंदूक रक्षकाची बनवेल भक्ष आम्हा, झोपेल भयमुक्त अशी एकही रात नाही, माझाच देश आता माझ्यात राहत नाही, गर्दीत माणसाच्या माणूस जात नाही. अरे मित्रांनो, किडे, मुंग्या, पशु पक्षी, राने वने, झाडे झुडपांच्या या पसारात जगणाऱ्यांपेक्षा थोडा सतर्क मेंदू, दोन हात दोन पाय लाभलेली जमात म्हणजे माणूस. ज्याच्या हृदयात श्रद्धायुक्त प्रेमाचे अखंड झरे वाहतात तो माणूस. आहार, निद्रा, भय, मैथुन या चारही गोष्टी पशुपक्षी करतात, परंतु पाचवी विचार करण्याची शक्ती ज्याच्यात आहे ना तो माणूस.
जीवशास्त्राच्याच भाषेत सांगायचं झालं तर ज्याचा अंगठा हा चार बोटांपासून वेगळा झाला आणि ज्याच्या जीवावर या कर्तृत्वाचा डौलारा उभा केला अशी निसर्गाची सर्वोत्तम निर्मिती म्हणजे माणूस. माकडाची शेपटी गेली, तो दोन पायावर चालू लागला, तो धावू लागला, पळू लागला. त्याच्या बुद्धीची झेप एवढी की तो चंद्रावर पोहोचला, त्याच्या बुद्धीची धाव एवढी की तो मंगळावर पोहोचला. त्याने समुद्र काबीज केली, त्याने जंगले ताब्यात घेतली, त्याने नद्या अडवल्या, परंतु इथेच इथेच खरा घोळ झाला. त्याने जंगले ताब्यात घेतली तशीच त्याच्या मनातली हिरवाई संपली. त्याने पाखराचे संसार उद्ध्वस्त केले, त्याने नद्या अडवल्या, तसेच त्याच्या मनातील प्रेमाचे झरे आटले. त्याने विशाल समुद्रावर राज्य केलं, तस परंतु त्याच्या मनात एक संकुचित डबकं तयार झालं. एका बाजूला त्याने ग्रहताऱ्यांना प्रदक्षिणा घातल्या, परंतु दुसऱ्या बाजूला दुसऱ्या बाजूला त्याच्या संवेदनांनाच ग्रहण लागलं. मित्रांनो, साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर माणूस हा माणसापासून दूर गेला, माणूस स्वतःच्या मूळ अस्मितेपासून दूर गेला. अहो, रोज रात्री जेवणावेळी घासातला घास बाजूला काढून ठेवणारी पिढीच आज मुळात थकली आहे. आज रोज सकाळी उठल्यानंतर कचरा कुंडीमध्ये टाकळीचा शिळा मसाले भात चपात्या टाकताना फुटपाथवर असलेल्या उपाशी लेकराला त्याची गरज असेल असं जेव्हा आम्हाला वाटत नाही ना, तेव्हा आमच्यातला माणूस हरवला. आणि इथेच पारगावकर म्हणतात, या झोपडीत आली वाहूनही गटारे, या झोपडीत आली वाहूनही गटारे, चिखलात हुंदक्याच्या माणूस शोधतो मी, चिखलात हुंदक्याच्या माणूस शोधतो मी. आज कोणतंही वर्तमानपत्र काढा, न्यूज चॅनल लावा, व्हॉट्सअप ओपन करा, फेसबुक लॉग इन करा, तुम्हाला प्रचंड गर्दी दिसेल, प्रचंड गर्दी दिसेल ती माणसांची, जी गर्दी थंड असते आया बहिणींची आबरू लुटताना. आज मातीच्या भिंतींना सिमेंटचा ओलावा आला, परंतु माणुसकीचा ओलावा मात्र पापुद्रे बुडावा तसा उडून गेला. फ्लॅट सिस्टीम मध्ये, अपार्टमेंटमध्ये माणसं घरानं जवळ आली, परंतु मनानं मनानं ती तितकीच दुरावली. आणि या सगळ्याचा परिणाम म्हणजे इथल्या माणसांची मनं मृदाळ झाली. अरे मित्रांनो, मला मान्य आहे, मला मान्य आहे की निसर्गतः इतर प्राण्यांप्रमाणे माणूसही स्वार्थी असतो आणि त्यानं ते असावंही, परंतु आपलं भागल्यानंतर इतरांना देण्याची दानत मात्र माणूस सोडून इतर सर्व प्राण्यांमध्ये असते. मी शेवटी जाता जाता एवढंच म्हणते की जेव्हा जाती धर्माच्या या जाती धर्माच्या या गर्दीत जो फक्त मी भारतीय आहे अशी ओळख देईल ना, तिथे सापडेल आम्हाला माणूस. एखादा मुलगा रस्त्यावर भीक मागताना जो पहिल्यांदा त्याच्या हातात पाटी पेन्सिल देईल ना, तिथे सापडेल आम्हाला माणूस. प्रत्येक घर प्रत्येक घर जेव्हा स्त्री जन्माच्या स्त्री जन्म स्त्री जन्माच्या स्वागतासाठी सज्ज असेल ना, तिथे सापडेल आम्हाला माणूस. एखाद्या झाडाला तोड तोडताना त्याला आपल्या लेकरासारखं कवटाळून उभा राहील ना, तिथे सापडेल आम्हाला.
माणूस. हिंदू, मुस्लिम, शीख, बौद्ध, ख्रिश्चन हे हे शब्द जेव्हा या मातीत गाडले जातील ना, तेव्हा खऱ्या अर्थानं उठून येईल इथे माणुसकी. एवढं बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.